नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. मी आता मुंबई अहमदाबाद महामार्गावर आलेलो आहे. काल आपण विरारमधल्या खड्ड्याचा live केलेला की विरारमध्ये कसे खड्डे पडलेत आणि आत्ता मी मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेवर आहे. वसई जवळचा जो मालजीपाडा ससूनगर या भागामध्ये, हा बघा, हा हायवे कोण म्हणेल का, एखाद्या गावातला रस्तासुद्धा चांगला असतो, पण हायवेवरती इतके खड्डे पडलेले आहेत. आणि जर तुम्ही बघितलं की इथे या मालजीपाडा भागामध्ये ही पूर्ण जसं आपण फाउंटन हॉटेलच्या पुढे वसईच्या दिशेने येतो विरारपर्यंत सगळे खड्डेच खड्डे झालेले आहेत आणि रोज एक इकडे ट्रॅफिक जाम होते. या ॲक्सिडेंटमध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथे ॲक्सिडेंट अपघातामध्ये जखमी झालेले आहेत आणि काही लोकांना त्यामध्ये जीवसुद्धा गेलेला आहे. जर आपण बघितलं तर हे हायवे बघा, आणि इतकी वाईट परिस्थिती आहे की ॲक्सिडेंट होत आहेत, त्या ॲक्सिडेंटमध्ये लोकांना आपला जीव गमवावा लागतोय. त्याचबरोबर हे बघा, हा चिखल झालेला आहे. या चिखलामध्ये हे बघा, आता स्वतः माझी गाडी याच्यामध्ये अडकली, अक्षरशः स्लीप होते याच्यामध्ये. आता त्या माणसाची बघा बाईक त्याच्यामध्ये फसलेली आहे. आणि असे लोकांना हे बघा एवढा चिखल आहे. आणि जर तुम्ही बघितलं हे हायवेची परिस्थिती आहे. आता आपल्या डोळ्यासमोर सेम माझी सुद्धा गाडी इकडे आता ह्याच्यामध्ये अडकली, स्लीप होतात गाड्या, लोक पडतायत आणि समोर दिसतंय की त्या ह्याची ही ज्युपिटर गाडी अडकलेली आहे, त्याच्या मागे रिक्षा, त्याच्या मागे गॅस एजन्सीची गाडी अडकलेली आहे. आणि हे गेले अनेक दिवस लोक हा त्रास सहन करतायत. काल पण मी इथे काम चालू होतं खड्डे बुजवायचं म्हणून काल पण मी इकडे येऊन बघितलं. आता 7-8 पोलीस मला दिसले ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी. ट्रॅफिक हायवे पोलीस आहेत, ट्रॅफिक पोलीस आहेत आणि काही कर्मचारीसुद्धा मला बघायला मिळाले. बघा आता त्या माणसाची गाडीच निघत नाही आहे, ही खडी टाकून ठेवली आहे, पुढे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि आता ह्याची गाडी निघत नाही. हे रोज लोकांना त्रास सहन करावा लागतो आहे. काही दिवसांपूर्वी या हायवेच्या विरोधामध्ये, इथल्या परिस्थितीच्या विरोधामध्ये आंदोलनसुद्धा काँग्रेस पक्षातर्फे विजय पाटील म्हणून जे नेते आहेत त्यांनी केलं होतं त्या ठिकाणी. आणि त्यामुळे हा मुद्दा सातत्याने लोकांकडनं आलेला आहे. मला सुद्धा खूप लोक कंटिन्यू सांगत होते की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, पण आपलं कार्यक्षेत्र विरार असल्यामुळे आपण हायवेच्या दिशेने फारसं येत नाही. आता बघा त्यांची गाडीच निघत नाही आहे, 2 ते 3 मिनटं झाले त्यांना गाडी काढता येत नाही आहे. अशी परिस्थिती.
आणि याच्यामुळे सर्व हायवेवरची जी वाहतूक आहे ती संथ गतीने चालू आहे. हायवेवरच्या वाहतूकवर कोण याला हायवे म्हणेल का? इतकी वाईट परिस्थिती आहे की लोकांच्या गाड्या, इंधन, वेळ, पैसा हे सगळं वाया जातं आणि लोकांना मनस्ताप होतोय या सगळ्या गोष्टीचा. आज 27 जुलै आहे आणि गेले जसा पावसाळा सुरू झालाय तसे लोकांना मनीष जोशी यांनी म्हटले की त्यांना ठाण्याला जायला 6 ते 7 तास लागले, यायला फक्त 4 तास लागले विरारला. ही परिस्थिती आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि याच्यावर कोण हे बघा ना, हा परिस्थिती. काही पोर्शन जो कॉन्क्रिटीकरण जे काम पूर्ण झालंय तो पोर्शन जरूर चांगला आहे, पण बाकीची परिस्थिती ही वाईट आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या आपल्या हायवेमध्ये सगळ्यात वसई मधला जो भाग आहे त्याचीच वाईट परिस्थिती आहे. त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणालाच वेळ नाही आहे. लोक आपला त्रास सहन करतायत आणि म्हणजे ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींनी ह्याच्यात लक्ष दिलं पाहिजे. हे बघा ना, आणि हे या ज्या RMC प्लांटच्या ज्या गाड्या आहेत, गाडी इकडे कुठेतरी बाजूला RMC plant असावा, त्यामुळेच या गाड्या येतात. आणि मग तिकडे जिकडे जिकडे RMC plant आहेत तिथे तिथे जास्त रोड खराब आहेत. त्यामुळे जर आपण आता परिस्थिती बघितली तर अक्षरशः चिखलामध्ये ही ट्रॅफिक जी झालेली आहे ती काही ठिकाणी तर नुसती माती आणि खडीच दिसते, एवढी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे कोणी याला हायवे म्हणणारच नाही. आधीपेक्षा वाईट परिस्थिती काही ठिकाणी झालेली आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम चांगल्यासाठी झालंय, पण त्याच्या आजूबाजूला सगळी परिस्थिती बघितली तर ही खूप वाईट आहे. आणि याच्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये अनेक अपघात इकडे झालेले आहेत. लोक रोज कार घेऊन, बाईक घेऊन जात असतात. मनीष दुसारेने म्हटले दररोज 8-10 किलोमीटर ट्रॅफिक जाम असते, खूप अपघात झाले. हो, हे बघा ना, आज ही परिस्थिती बघण्यासाठी, काल इकडे काम चालू होतं ते बघण्यासाठी मी आलेलो. आज खास करून या भागातल्या मालजीपाड्यातल्या लोकांनी मला बोलवलं इकडे, म्हणून खास इकडे मी हे बघण्यासाठी आलेलो आहे की इथे काय आहे. आता हायवे अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की लवकरात लवकर याच्यामध्ये तुम्ही मार्ग काढा, जे काही तुमची प्रक्रिया.
पण दुर्दैवाने हे तर आहेच, पण याच्यापेक्षा वाईट परिस्थिती विरार नालासोपारा वसईत आहे. जी महानगरपालिका करोडो रुपये लोकांकडनं टॅक्स घेते, ते महानगरपालिकेचे अधिकारी सगळे मालामाल झालेत, आता AC केबिनमध्ये बसतायत. त्या वसई विरारमधल्या रस्त्यांवरचे खड्डे हे याच्यापेक्षा भयंकर आहेत. हायवेचं बघा, काही भागात काँक्रिटीकरण झालंय, हे पूर्ण जिकडे काँक्रिटीकरण आहे ते चांगलं दिसतंय, पण रस्त्यावर मधल्या मधल्या पोर्शनमध्ये खड्डे पडल्यामुळे बाकीच्या सगळ्या चांगल्या कामावर म्हणजे पाणी फिरलं गेलेलं असं म्हणता येईल आपल्याला. हे बघा ना, आता हे इकडे काँक्रिटीकरण झालंय, तिकडे खालून लोक जात आहेत, जिकडे काम झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीची गांभीर्याने आता हायवे अथॉरिटीने दखल घ्यायला पाहिजे आणि पुढे पुढचं सगळं काम करायला पाहिजे. अतिशय वाईट परिस्थिती आहे बघा. 2 तास कमीत कमी फाउंटन हॉटेलपर्यंत पोहोचायला 2 तास लागत आहेत आणि तिथून ठाण्याला जर जायचं असेल तर मला सुद्धा ठाण्यालाच जायचं होतं आज, पण इतकं ट्रॅफिक की टू व्हीलर गेलं तर ॲक्सिडेंटचा धोका आणि फोर व्हीलरमधून गेलं तर फोर व्हीलरमधून गेलं तर मग ट्रॅफिकमध्ये आपण अडकून पडतो. ही कंटिन्यू आता अर्धा तास झाला ही ट्रॅफिकची लाईन अशीच लागलेली आहे. कासव गतीने इकडे वाहतूक होते, त्याला कारण एक खड्डे आणि मधल्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस दिसले मला 2 ठिकाणी, पण त्याचा काही उपयोग होताना दिसत नाही. याचं कारण एवढे खड्डे आहेत की पोलिसांना याचा ना, ट्रॅफिक पोलिसांना याचा नाहक त्रास होतो आहे. त्याला पोलिसांनी सांगितलं, याच हायवेवरचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की पोलीस खड्डे बुजवत आहेत. कोणालाच ह्याच्यामध्ये हायवे अथॉरिटी असेल किंवा बाकीचे अधिकारी असतील, महानगरपालिका सरळ यांच्याकडे हायवे अथॉरिटीकडे बोट दाखवून मोकळे होते आणि महानगरपालिकेचे अधिकारी हेही सांगतात, अरे हायवेवर एवढे खड्डे पडलेत तर मग विरार नालासोपाऱ्यात पडले तर काय बिघडलं, असं उत्तर देऊन मोकळे होतात. विरार ईस्ट वेस्टला सगळ्या ठिकाणी खड्डे आहेत. अधिकाऱ्यांना लाज लज्जा काय उरलेली नाही आहे, निर्लज्ज आहेत असं मला आता वाटायला लागलेलं आहे. आणि मला जर काल काही दिवसांपूर्वी, 4-5 दिवसापूर्वी ग्लोबल सिटीमधून सांगितलं की ग्लोबल सिटीमध्ये एक रिक्षा चा अपघात झाला, म्हणजे रिक्षा पलटी झाली असं त्यांनी सांगितलं आणि त्याच्यामध्ये एक प्रेग्नेंट बाई तिकडे बसली होती, सुदैवाने तिला काय झालं नाही, काय झालं नाही असं मला तिथल्या एका नागरिकाने सांगितलं. अशा पद्धतीने अपघात घडतायत आणि निर्लज्ज, ज्यांना काय लाज नाही आहे असे अधिकारी पैसे खाऊन बसलेले. आजपर्यंत भाषेची मर्यादा मी आजपर्यंत आजपर्यंत मी याच्यामध्ये अधिकाऱ्यांवर एक रिस्पेक्टने वागत होतो, पण याच्यापुढे सगळ्यांचा या ज्या जे जे हायवे अथॉरिटीज असतील, बाकीचे महानगरपालिकेचे असतील, जिल्हा प्रशासन असेल, सगळेच याच्यामध्ये दोषी आहेत. आणि याच्यामुळे तुम्ही टोल नाक्यावर टोल घेता, मग कसला टोल घेताय? अशा खराब रस्त्यांचा, अशा खड्ड्यांचा. लोकांचं या रोडवरनं जाणाऱ्या लोकांना अपघाताची भीती आहे, या रोडवरनं जाणाऱ्यांना अपघाताची भीती आहे. आज इथे अपघात पण खूप झालेले आहेत. आणि रात्रीच्या वेळेला तर मी तुम्हाला सांगतो, एक काही दिवसापूर्वी, 8-10 दिवसापूर्वी इकडे रात्री आलो होतो, त्यावेळेला बघितलं की हायवेवरचे लाईट बंद आहेत, मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि इतकी वाईट परिस्थिती आहे, इतकी वाईट परिस्थिती आहे की आता ठाण्यावरनं परत येत असताना इथे बघतो आहे मी. मी एवढंच जे लोक व्हिडिओ बघतायत तेवढ्याच लोकांना मी सांगतोय, live बघतायत की मयुरेश वाघ जो मुद्दा हातात घेतो तो मुद्दा पूर्ण करतो, त्याचा पाठपुरावा करतो. मी हायवे अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांशी याच्या आधी बोललेलो आहे, आता परत बोलेल. आणि ही परिस्थिती कशी सुधारेल हे मी नक्की बघणार आहे आणि जे काय करायचं ते करू. काही पार्ट चांगला आहे, पण मध्ये मध्ये खड्डे पडल्यामुळे संपूर्ण वाहतुकीवर त्याचा परिणाम होतोय. परत आपण हा हायवेचा मुद्दा लावून धरूया. तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.